शेतकरी बंधूंनो नमस्कार. सर्वांनाच उपयुक्त अशी two wheeler motorcycle bike trolley Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी मॅन्युफॅक्चरिंग केली आहे. तर एक टन लोड क्षमता घेऊन चालणारी बाईक ट्रॉली पाच बाय चार फूट याची साईज आहे. तर कोणतीही तुम्ही शंभर सीसीच्या वरती गाडी घेऊन या आणि त्याला ही बाईक ट्रॉली बनवून घेऊन जावा. तर अं, याला रिवर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम आहे. चल ना चालू कर. तर रिवर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्ही सर्वच प्रकारच्या मालाची वाहतूक करू शकता किंवा शेणखत वगैरे शेतात नेऊन डंप करू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी भेट द्या, याचा लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन बुकिंग जरी करायची असेल तर डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. तर जे आपले दूध उत्पादक शेतकरी असतील, फळबाग उत्पादक शेतकरी असतील, पालेभाज्या उत्पादक शेतकरी असतील किंवा वडापाव स्टॉल असेल, चायनीज स्टॉल असेल, आईस्क्रीमचा गाडा असेल, त्यांना त्यांच्या त्यांच्या गरजेप्रमाणे त्या ठिकाणी बाईक ट्रॉली आपण बनवून देणार आहेत. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा. शंभर रुपयात पन्नास किलोमीटर चालणारी ही बाईक ट्रॉली शेतकरी बांधवांना सर्वच कामांसाठी उपयुक्त आहे. तर अ, कोणतीही बाईक घेऊन या आणि ही बाईक ट्रॉली बनवून घेऊन जावा. Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आपली ही कंपनी आहे. पुणे नाशिक हायवेवर चाकणपासून पाच किलोमीटर मीटर अंतरावर संतोषनगर बाम या ठिकाणी कंपनी. तर रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम असे याच्यामध्ये फीचर्स तुम्हाला दिलेले आहेत. तर फॅब्रिकेटेड बॉडी ही अतिशय हेवी क्वालिटीची आपण याला बनवलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही सर्व प्रकारचा हेवी मालाची वाहतूक याच्या माध्यमातून करू शकता. तर आपल्याकडे दोन मॉडेल आहेत. एक आहे रिव्हर्स फॉरवर्ड, म्हणजे समोर जाणारं पाठीमागे येणारं, आणि दुसरं म्हणजे रिवर्स फॉरवर्ड प्लस हायड्रोलिक डम्पिंगवालं. तर तुम्हाला पाहिजे ते मॉडेल तुम्ही बनवू शकता. जे आपले दूध उत्पादक शेतकरी असतील त्यांना चारा शेतात न्यायचा असेल, आणायचा असेल किंवा खुराक न्यायचा असेल, अं, दूध डेअरीला घालायचं असेल, सर्व कामांसाठी वापरू शकता. फळबाग उत्पादक शेतकऱ्यांना आपला माल शेतातून बाहेर काढायचा असेल किंवा पालेभाज्या उत्पादक शेतकऱ्यांना आपला माल मार्केटला न्यायचा असेल, शेतकऱ्यांना शेतमजूर शेतात न्यायचे असतील, आणायचे असतील, सोडवायचे असतील किंवा खतं बी बियाणं न्यायचं असेल, सर्व कामांसाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर करू शकता. फॅब्रिकेटेड बॉडी अतिशय हेवी क्वालिटीची आपण बनवलेली आहे. तर अं, प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर संतोषनगर बाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याची संपूर्ण माहिती जाणून घेऊ शकता, स्वतः लाईव्ह चालवून डेमो पाहू शकता. ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी आम्हाला ऑनलाईन संपर्क साधल्यास याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळू शकता आणि डिलिव्हरी देखील तुम्ही घर बसल्या अं, संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला याची डिलिव्हरी मिळणार आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या. ऑनलाईन बुकिंग जर करायची असेल तरी देखील आम्हाला संपर्क साधा आणि तुमची कोणतीही गाडी घेऊन या आणि या ठिकाणी ही बाईक ट्रॉली बनवून घेऊन जावा. तर सर्वच कामांसाठी उपयुक्त अशी बाईक ट्रॉली एक टन लोड घेऊन चालते. तर अं, <coughs> प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या. अतिशय मजबूत आणि हेवी क्वालिटीची बाईक ट्रॉली इंडियन ॲग्रोमध्ये आपल्याला बनवून मिळते. तर अधिक माहितीसाठी आम्हाला या नंबरला संपर्क साधा, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस, nine six double nine one double zero double two five. तर आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे, या क्रमांकाला संपर्क साधल्यास याची तू संपूर्ण माहिती तुम्हाला घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. अधिक माहितीसाठी संपर्क.